कडगाव पंचायत समिती मतदारसंघात आमदार गटातून सौ प्राजक्ता प्रथमेश देसाई इच्छुक उमेदवार, चर्चेला उधाण. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषद आरक्षण सोडत प्रक्रिया नुकतीच पार पडली असून संपूर्ण जिल्ह्यात अनेक उमेदवार रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्याचप्रमाणे सर्वांचे लक्ष लागून असलेल्या भुदरगड पंचायत समितीमध्ये अनेक जण रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आरक्षण प्रक्रिया निश्चित झाली असली तरी अधिकृत उमेदवारी अद्याप निश्चित झाली नाही. अटीतटीच्या समजल्या जाणाऱ्या कडगाव पंचायत समितीत अनेक इच्छुक चेहरे समोर येत आहेत. त्यापैकी एक म्हणजे गेली अनेक वर्ष प्रकाश आबिटकर गटाचे निष्ठावंत म्हणून ओळख असणारे, राजकीय पार्श्वभूमी असलेले घराणे म्हणजे डेळेकर घराणे. यामधून सौ प्राजक्ता प्रथमेश देसाई यांनी रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याचे Live Maharashtra9शी बोलताना त्यांनी सांगितले. 2022मध्ये आमदार गटातून लोकनियुक्त सरपंच पदासाठी कडगाव ग्रामपंचायत लढवली व निर्णायक मतेही त्यांनी मिळवली. तसेच कडगाव ग्रामपंचायत सरपंच, डेप्युटी सरपंच, भूविकास बँक, बिद्री कारखाना, पंचायत समिती सदस्य अशी गेली अनेक वर्ष राजकीय पार्श्वभूमी असल्याने सध्या पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार असल्याने कडगाव मतदारसंघात चर्चेला उधाण आले आहे. त्यांचे पती बाळराजे देसाई यांची त्यांच्या पाठीशी खंबीर साथ आहे. Live Maharashtra9साठी भुदरगड प्रतिनिधी.